सद्गुरूंच्या सानिध्यात साधना. श्री बाळकृष्ण माऊलींनी अनुग्रहानंतर आपल्या सद्गुरूच्या सानिध्यामध्ये साधनेचा प्रारंभ केला. हळूहळू त्यांच्या साधनेला बहर येऊ लागला. ध्यानात शांती समाधानाचा लाभ होत होता. श्री गुरूंच्या नित्यप्रवचन श्रवणाने चित्त परिशुद्ध होत होते. मनातील जळमटे नाहीशी होत होती. त्यांच्या अक्षर अक्षय्य वाणीची दशा आंगे साने परिणामे थोर अशी होती. तुरटीचा छोटासा खडा पिंपभर पाण्याला निर्मळ करतो, तशीच श्री गुरूंची वाणी अंगामनावरून जात होती. म्हणून साधका तू माऊली, पिके सारस्वत तुझी आपाऊली, या कारणे मी साऊली न संडी तुझी, अशी आर्तभावना वेदना श्री गुरुचरणांशी मौनानेच व्यक्त व्हावी. अंतर्ज्ञानी सद्गुरूंना सारेच ज्ञात असते. स्वर्गीचा आलोचू आईके, मनोगत ओळखे मुंगियेचे, अशी त्यांची जीवनगंगा असते. महिनाभराच्या वास्तव्यानंतर स्वग्रही परतताना श्री गुरुचरण सोडवेनात. आपल्या सेवावृत्तीच्या रोपाला बीजाला श्री गुरुदृष्टीची आत्मवृष्टी व्हावी नि आपला हा परमार्थ वृक्ष ध्यानवड नामस्मरणी अश्वत्थ वृक्ष फळाफुलांनी पल्लवित व्हावा अशी आस बाळकृष्णांच्या मनी नसली तरच नवल. ज्ञानराजांचा शिष्यभाव भावार्थ दीपिकेत असाच प्रगट झाला आहे. गुरुकृपामृताचे वडप आपण सेवावृत्तीचे होय रोप, ऐसेसे संकल्प विये मन. श्री ज्ञानेश्वरी. व्याकुळतेतच श्री गुरुदर्शन घेऊन श्री बाळकृष्ण माऊली नंदेश्वरी परतले. आपल्या श्री गुरूंचे श्रीचरण आपल्या घरी लागावेत अशी श्री माऊलींची इच्छाही एके वर्षी फलद्रूप झाली. श्री गुरु गिरीमल्लेश्वर महाराजांनी त्यांचे आमंत्रण स्वीकारले. आनंदाला पारावर उरला नाही. श्री गुरु म्हणत होते, अरे मी कानडी, मला तुमची भाषा समजत नाही, मी तुम्हाला कसा बोध करू? पण शेवटी श्री गुरु आर्तता पाहूनच प्रसन्न होतात. नंदेश्वरी निरोप गेला. गावकऱ्यांनी आणि सख्या सवंगड्यांनी संत येती घरा तोची दिवाळी दसरा या न्यायाने गाव सुशोभित केले. सडा रांगोळ्यांनी रस्ते सजले. श्री समर्थ सद्गुरू गिरीमल्लेश्वर महाराज यांचे नंदेश्वर येथे आगमन झाले. श्री गुरु बैलगाडीचा प्रवास करून नंदेश्वरी आले. सामोरी दिंडी आली होती. असंख्य सुवासिनी ओवाळण्यासाठी सज्ज होत्या. हे पाहून वैभव सकळ तुका मानितो विटाळ या न्यायाने श्री गुरु श्री माऊलींवर रागावले. अरे हे वैभव आम्हा संन्याशाला कशाला, फक्त दिंडी असू दे. झाल्या अपराधाची श्री माऊलींनी श्रीचरणी मोकळ्या मनाने क्षमा मागितली.
क्रोध आणि कृपा मातेची समान या न्यायाने श्री गुरु पुन्हा प्रसन्न झाले. श्री गुरु चालत गावी आले. सजवलेल्या गाडीत बसले नाहीत. त्याग हाच त्यांचा भोग असतो. श्री गुरूंचे अंतःकरण प्रेमभराने भरून आले आणि सगळीकडे आनंदी आनंद झाला. श्री समर्थ सद्गुरू गिरीमल्लेश्वर महाराज यांचे नंदेश्वर येथे आगमन झाल्यानंतर नंदेश्वर येथील मारुती मंदिरामध्ये चार दिवस अखंड नामसोहळा चालू होता. ध्यान, स्मरण, वाचन, भजन आणि श्री गुरूंचे अलौकिक, असामान्य, अनिर्वचनीय आणि असाधारण प्रवचन श्रवण. सर्वांची धनी पुरली. सर्वांचा आनंद बाहो उभारून गरजत होता. तैसे गुरुकुळीचे निनावे, महासुखे अति थोरावे, जे कोडेही पोटाळावे आकाश का. माघ शुद्ध चतुर्थीला शके अठराशे अठ्ठावन्न मध्ये श्री गिरीमल्लेश्वर महाराजांनी देह ठेवल्याची वार्ता श्री माऊलींना समजली. निर्गुणी पावले सगुणी भजता असे घडले. चित्त उदासीन झाले. श्री माऊली गुरुबंधूसह इंचगिरीस रवाना झाले. अंत्यविधीचा सोहळा संपवून श्री माऊली नंदेश्वरी परतले. आता पुन्हा श्री गुरुदर्शन होणार नाही म्हणून श्री माऊली व्याकुळ झाले. देह देवाचे असले तरी सगुणावरील प्रेम माणूस सहजासहजी संपवू शकत नाही. या व्याकुळतेतच श्री माऊली निर्जन रानी गेले. सात दिवस श्री माऊली अन्न पाण्याविना श्री गुरुचे रुपडे आठवीत बसले. श्री माऊलींना दिव्य साक्षात्कार झाला. श्री गिरीधर प्रभूंनी सांगितले, मी देहाने गेलो तरी अवघ्या विश्वात मी आता विस्तारलो आहे. मी तुझं सानिध्य आहे. माझ्या नामधर्माचा सर्वत्र प्रचार आणि प्रसार कर. ही दिव्यता लाभूनही साक्षात भेटीचा हट्ट सुटेना. अन्न पाणी निवारा या कशाचाही विचार न करता सतत सहा महिने अखंड आणि प्रचंड तपस्या केली. श्री गुरु वर्णन वाचेने होत नाही. एवढे जिया महिमेचे करणे ते वाचाळपणे वानू मेकवणे असे ज्ञानराजांनी म्हटले आहे. ते साऱ्याच सत्शिष्यांना लागू आहे. श्री माऊलींना आत्मदर्शन घडू लागले, पण काही कळेना, शब्द फुटेना. डोळे मिटले तर आत तेच, पुन्हा उघडले तर बाहेरही तेच. श्री गुरुमूर्ती भव्य तेजपुंजता घडोघडी दृष्टीसमोर यावी, पण व्याकुळता थांबू नये. तृप्ती भुकेली गे माय असे अहोरात्र घडत होते. गुरुदेव चिंतनात एकांतात संबंधांचा नाश होत होता. कोणीतरी येऊन त्यांना अन्न देत असे. अनेक दिवस ते उपाशीही राहत, तर कधी तुपाशी.
आपला हा अनुभव सांगताना ते म्हणत, मिळाल्यास दूध रवा, नसेल तर नुसतीच हवा. खडतर तपस्येचे हे गमकच आणि परमार्थ नव्हे लेकुराच्या गोष्टी या संत वचनाचे यथार्थ तत्वही.